हा, तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज फायनली आपल्या शेतामध्ये आज मी आंब्याची पूर्ण पद्धतीने लागवड झालेली आहे. तर पहिली सुरुवात आपण एक वेगळी प्रजाती लावली आज आपल्या गोंदिया जिल्ह्यात, ते म्हणजे आपल्याकडे नाहीच, ते म्हणजे ॲपल बोर. बरं का मित्रांनो, ते विजयवाडावरून आणलेले झाड आंध्र प्रदेशातून. चला तर बघूया. हा, नमस्कार मित्रांनो, तर आज आपली लागवड पूर्ण झालेली आहे आणि प्रथमतः ही एक अशी बोर आहे, ॲपल बोर म्हणून सध्या मार्केटमध्ये आहे आणि बघू शकता या झाडाला बारीक बारीक फुलेसुद्धा आलेले आहेत. तर मित्रांनो, आपण आज 24 आंब्याची झाडे आणि हे एक ॲपल बोर असे पूर्ण 25 झाडाची लावणी केलेली आहे. तर बघू शकता असे 2 बाय 2चे गड्ढे आहेत मोठे आणि याच्या आतमध्ये 1 बाय 1चा परत खोल गड्ढा आहे. तर अशा प्रकारे तिथं एक पुढे झाड लावलेलं आहे, बघूया आपण. ते बघा, हे बाकी सर्व 24 आंब्याची रोपे आहेत जे पूर्णतः कलम केलेली आहेत. आणि यामध्ये मित्रांनो 5 झाडे चौसा आंबा म्हणून आहे एक, त्याची आहेत आणि 10 लंगडा आंबा म्हणून आहे त्याची झाडे आहेत आणि त्याच्यानंतर दशेरी 5 आंबे आहेत आणि 4 झाडे तोतापुरी आंबा म्हणून आहे. तर मित्रांनो, आपली लागवड अशा पद्धतीने पूर्ण झालेली आहे. बघू शकता प्रत्येक झाडाला 2 बाय 2चा गड्ढा आहे आणि त्याचा खोल 1 फीटचा गड्ढा आहे. साधारणतः झाडाची उंची 1.5 फूट आहे, ते जवळपास अर्धा फीट खड्ड्यामध्ये गेलेलं आहे. हे अशा पद्धतीने हो झाले. हा, चला तर बघूया सगळे झाडे.
यासाठी मित्रांनो आपल्याला मानधन मिळत असतो. म्हणजे आपल्या शेतामध्ये आपण जे काही काम करतो किंवा गव्हर्मेंट एक योजना काढते, त्या योजनेमार्फत आपल्याला पैसेसुद्धा मिळतात. कृषी ऑफिसला आधी याला प्रोसेस करावं लागते, फॉर्म वगैरे, डॉक्युमेंट्स, सातबारा, त्याच्यानंतर जमिनीच्या नकाशा, आधार कार्ड, बँक पासबुक द्यावं लागतात. तर अशा पद्धतीने बघू शकता मित्रांनो, ते तिथपर्यंत झाडं लावलेले आहेत तिकडे. आणि इकडे या भागाला दोन झाडं लावलेली आहेत, तो एक आणि पुढे तो एक आहे. कुठे गेला दिसत नाही आहे गवतामुळे, आपण वर जाऊन बघूया. अच्छा, हे बघा, हे झाड आहे. अशा पद्धतीने आपण प्रत्येक झाडाचा 2-2 फूट गड्ढा आपले सहकारी वैद्यबाबू म्हणून आहेत साहेब आपल्या तिरोडा क्षेत्राचे, त्यांच्याकडे हा सर्व काम असतो बागायतीचा. तर बघू शकता मित्रांनो, आपण अशा प्रकारे सगळी लागवड झालेली आहे झाडाची. याचं साधारणतः अंतर 10 मीटर आहे प्रत्येक झाडामध्ये. तर तुम्ही याच्या मधोमध कुठलीही झाडं लावू शकता. याच्यामध्ये काल जरा पाऊस झाल्याने ह्या गड्ड्यात पाणी साचलेलं आहे. हो, चला तर उशीर होतोय परत. मित्रांनो, भूक पण लागलेली आहे खूप. पहाटे 5 वाजतापासून शेताकडे आलोय. यामध्ये आधी खूप मोठी पार होती, पण मित्रांनो बाजूला असा हा नाला गेलेला आहे पूर्ण गोल, आणि तो 2022मध्ये महापूर आल्यामुळे 23 गाव पाण्याखाली बुडाले होते आमचे. आणि त्याच्यामुळे इथली जी माती आहे सर्व JCBने सगळे ते धुरा वगैरे बनवला होता.
बंधारा बांधलेला होता, पण ते 2022च्या महापुरामध्ये सगळं वाहून गेले. आणि त्यामुळे याच्या आधी आम्ही पूर्ण फणसची बागायती केली होती मित्रांनो. पूर्णतः 40 झाडं लावलेले होते, पण त्या महापुरामध्ये सगळे झाडं गेले. चला, चालतंय, नमस्कार.